शुभ सकाळ, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर झाली आहे माझी सकाळ. तर सकाळची देवपूजा वगैरे झाली आणि आता मी लागले स्वयंपाकाला. तर मी इथं केलं आहे भेंड्या कोरड्या, कोरडी भेंडीची भाजी. त्याच्यानंतर उडदाचं वरण पण करायचं आहे मला. पातळ भाजी उडदाचं वरण केलं आहे. आणि मुलांना सुट्टी आहे रविवार, त्याच्यामुळं मग म्हटलं चला पोरांना मस्त चुरून मुरून खात्या. तर मी उडदाची डाळ आता कुकरमध्ये लावली आहे, शिजवून घेतली डाळ, कारण ती ना काळी डाळ आहे ना, थोडासा वेळ लागतो शिजायला. आणि डाळीसाठी वाटून घेतलं आणि दादूला आणि भक्तीला चहा द्यायचा होता, तर मग त्यांना चहा दिला करून, कारण पोरं थोडे उशिरा उठले आज. म्हटलं चला पोरं उठले नाही तोपर्यंत स्वयंपाक वगैरे करून घेते. तर इथं मी आता वरण वरणाला फोडणी देऊ राहिले, कढीपत्ता मस्त लसूण. तर इथं उडदाचं वरण पण माझं कडलं होतं आणि असं पाऊस पडत असताना उडदाचं वरण खायला आणि प्यायला पण छान. तर वरण आणि भेंड्या झाल्या होत्या. तर आता मी इथं पीठ मळून घेत होते आणि पीठ मी जास्त का मळलं आहे, कारण आमच्या शेजारी बांधावर एक ठिकाणी ना भाकरी आणि भाजी द्यायची आहे. एक बाबांना तिथले एक्सपायर झाले, त्यामुळे तिथं डब्बा पण द्यायचा आहे. तर मग थोडंसं जास्त पीठ मळलं आणि तिथं मग दुसरी भाजी करून देणार आहे मी बटाट्याची, कारण उडदाचं वरण देऊ नये म्हणतात, त्यामुळं मग ते द्यायचं आहे. तर इथं चाललं आहे माझा स्वयंपाक सकाळचा. आणि आज तिकडच्या मळ्यात पण जायचं आहे, खाणं टाकायचं आहे, त्याच्यानंतर मिस्टरांना पावडर मारायची आहे, भरपूर असे कामं आहे. आणि आज पाऊस थोडासा उघडलेला आहे ना, त्यामुळं लवकर मिस्टर बोलले का लवकर तिकडं जाऊ, इथलं काम राहिलं तर राहून देऊ, पण मग पहिले तिकडं जायचं. आणि इथं पण बाया जिप्स खुडायला येणार आहे, तर बाया काही नाही जिप्स खुडून घेतील आणि त्याच्यानंतर मग बॉक्स भरून नंतर तिकडनं आल्यावर. तर म्हटलं चला आता पटपट पीठ मळलं आहे, आता लगेच थोडंसं पंधरा दहा पंधरा मिनटं पीठ मी भिजून दिलं आणि लगेच पोळ्या करून घेते, कारण एवढ्या वेळ भिजून द्यायला पण मला वेळ नाही आहे. फास्ट करून आणि लगेच मला तिकडच्या मळ्यात जायचं आहे. तर इथं मी पोळ्या करून घेते. तुम्ही म्हणाल का पोळ्या खूप मोठा उंडा घेतला, तर मी पटापट करून घेते, मोठ्या मोठ्याच पोळ्या करते, कारण की वेळ होऊन जातो ना, ते बारीक बारीक लाटत बसायला खूप वेळ झा होऊन जातो. आणि ना काल माझ्या दादूकडून ना गॅसचं बटन पण तुटलं, तर बाबा गॅसचं बटन पण आणणार आहे आज. ते बघू शकते गॅसपाशी त्याला बटनच तुटून गेलं त्याचंवालं. तर आता आणतील बाबा तेव्हा त्याला बसवल. त्याच्यामुळे मी एकाच बटनावर दोन दिवसापासून काढू राहिले. इकडच्या गॅस पेटवला का काढून घेते, परत इकडचा गॅस पेटवते. अशा प्रकारे माझा स्वयंपाकाचं गॅसचं पण खूप आज टेन्शन होतं. तर आता इथं मी पटपट पोळ्या करून घेते, कारण भक्तीला दादूला त्यांना पण आवरून द्यायचं आहे. सुट्टी असल्यामुळं पोरं केव्हा पण झोपून राहते, म्हणजे झोपून म्हणजे टी व्ही बघत होते. तर म्हटलं चला पोरांची पण थोडीशी हौस झाली पाहिजे टी व्ही बघायची, त्याच्यामुळे नवीन नवीन त्यांना थोडंसं कौतिकच वाटतं. तर आता इथं माझ्या पोळ्या मस्तपैकी झालेल्या आहे. आता मी स्वयंपाक करून लवकर आवरून मला तिकडच्या मळ्यात जायचं आहे. तर चला.
तर चला आता आले मी गुलाबाच्या मळ्यात आणि घरी जिप्सो पॅकिंग चालू आहे. गेल्यानंतर मग बॉक्स भरेल, पण आता जिप्सो गुलाबामध्ये महत्त्वाचं काम आहे. बघू शकता आता गुलाब चांगल्या प्रकारे निंदून झालेला आहे. प्रत्येक झाडापाशी पूर्ण गवत काढलेलं आहे. आणि आता आम्हाला इथं टाकायचं आहे खाणं, तर खाणं टाकायला मी बादली बिदली घेऊन आले आणि आता मिस्टर गोणे आणते. तर म्हटलं चला आता मी खाणं टाकते आणि मिस्टर त्यांना पावडर मारायची आहे. कुठे हो? तिकडे आहे, तर ते मला तिकडे बघू राहिले. तर आता मी खाणं टाकायला सुरुवात करते आणि कोणचं खाणं आहे ते पण तुम्हाला दाखवते काय टाकू राहिलं, कारण गुलाब निंदून झाला ना त्याला खाण्याची लगेच गरज राहते. तर म्हटलं चला आज पाऊस उघडा आहे तर पटकन आपलंवालं खाणं टाकून होईल. सकाळी थोडा पाऊस आला होता बुरबुर, तर मिस्टर बोलले आपण जर खाणं टाकलं पावसात तर मग ते परत सगळं वाहून जाईल, त्याच्यापेक्षा मग आता उघडूनच देऊ. तर आता आज उघडला आहे तर देव कर एक दोन तास उघडाच पाऊस पाहिजे, म्हणजे खाणं टाकून होऊन जाईल. चांगल्या प्रकारे खाणं त्याला लागून जातं गुलाबाला चांगल्या. आणि त्याच्यानंतर मग पाऊस पडला तर काही अडचण नाही. आणि निंदून झालंय, अजून हे बघा गवत उचलायचे वरच्या खंडातलं बाकी आहे, पण चाललंय आता एक एक काम करायचं. तर आता मला मस्त एक गुलाबाचं फुल दिसलंय, बघू शकते सुंदर असं फुल आले झाडांना. आणि तुकडा उद्या परवा तुकडा येईल, एक एक खुडा काढला तुकड्याचा, तर बघा मस्त असं फुल आहे. तर मला गुलाबाचं फुल बघितलं ना ते डोक्याला लावायला खूप आवडतं. मला पहिल्यापासून फुलं खूप आवडतात. तर बघा एवढ्या एवढ्या रोपापासून छान असे झाडं केले आणि त्याचं गुलाबाचं फुल मला मला लावायचे खूप छान वाटतं मस्त. म्हणजे फुलांची माझी एक जुनी ओळख आहे. म्हणजे जेव्हा मी लहान होते ना लग्नाच्या आधी, तर मी माझ्या आईला न सांगता जायची कुठं पण आणि फुलं घेऊन यायची. फुलं मला पहिल्यापासून आवडता, गल्लीतल्या पोरींना पण घेऊन जायची, चला गं पोरीनं, असे वट्टी वट्टीभर फुलं आणायचो आम्ही. आणि मला फुलांची एवढी आवड होती, मला देवांना पण फुलांना सजवायला आवडतं, मला स्वतःला पण फुलं आवडते, मोगऱ्याचे, गुलाबाचे. तर बघू शकता मस्त हे गुलाबाचं फुल आहे आणि स्वतःच्या कष्टाचं स्वतःच्या वावरातलं फुल डोक्याला लावायला एकदम भारी वाटतं. तर आता मस्त मी हे फुल लावून घेते डोक्याला इथं, छान आहे ना बघा. चला तर आता मिस्टरांनी खाणं आणून ठेवलंय, गणपत भाऊ बी वाहू राहिले. तर आता बादली आणली आहे, तर खाणं बादलीत काढून घेते आणि हे खाणं मला टाकायचे. तर बघू शकता अजिबात हाताला वगैरे लटकत नाही. हे सगळ्या प्रकारच्या रोगावर इलाज करतं हे खाणं. तर तुम्हाला मिस्टर याच्यात थोडक्यात माहिती सांगतील. एवढं पातळ टाकायचं आहे
मग
आणि सांगा ना हे कशासाठी नेमकं काय कारण?
अगं, झाडाचे फुटवे चांगले होतात, झाडाला खाद्य येते खायला भेटत व्यवस्थित.
हं. हं. फुटव्यासाठी.
रासायनिक खत येते ना.
हं. तीन का तुम्ही तीन मिक्स केलं का हे?
आणि दोन प्रकार आहे, दहा सव्वीस आणि D A P. D A P म्हणजे अठरा अठराशे चाळीस.
दहा सव्वीस आणि कोणता डी ए टी अठराशे चाळीस. हा म्हणजे एकत्र करून सगळं सामान टाकायचं. आणि एवढे अर्धी पूर्ण खंडाला पुरवायचे दोन्ही बी मग?
नाही नाही, चार बॅग आहे पूर्ण दोन्ही आवराला पुरल्या पाहिजे.
पण मला
दीड झाडाचं अंतर आहे.
अरे काही सरांमध्ये ना थोडं अंतर आहे. सरांमध्ये म्हणजे दोन्ही बेडवर दोन लाईन आहे ना, दोन्ही लाईनी मी जवळ नाही तर अंतर जास्त आहे, मग थोडं पांगून टाकायचं पसरून.
हां ठीक आहे. मग तुम्ही पावडर मारता का आता?
आणि एक एक आहे ना साबुदाण्यासारखं जाड आणि एक बारीक आहे, ते लाल कलरचं बारीक आहे.
ये
हां, मग थोडं बादलीमध्ये असं वर खाली मिक्स करून घ्या व्यवस्थित.
हां मिक्स करून घ्यायचं.
हां, गोणीतून घेताना पण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जाड बारीक ते.
ओके ठीक. पाहून घ्या का पातळ पण
बरोबर आहे, वाकायचं काम नाही ना. हां, वाकायचं काम नाही.
म्हणजे या चारी चारी वावरायला मीच टाकू का एकटी?
आणि बादली
तुम्हाला पावडर मारायची का?
अगं एवढ्या भारी वातावरणामध्ये, मोकळ्या वातावरणात ऊन लागत नाही, गरम होत नाही, थंडी वाजत नाही आहे.
<laughs> हो मी कुठं कधी कंटाळा केला कामाचा, खरं सांगा.
आणि शेतकरी धर्म आहे, आपण आपल्याला कामं करावं लागणार आहे.
तसं नाही हो, मला वाटलं आता किंवा लागणार.
फळं फुलं आपल्याला जेव्हा ते फुलं फुलं बाहेर राहते ना त्या टायमाला आपल्याला वेगळाच आनंद भेटतो.
यावा फुल फुल लावलं पण डोक्याला.
हां, देवाला पाहिजे तुला डोक्याला लावणं गरज दे.
हा देवाला नेले त्या दिवशीच पहिल्या खुड्यातलेच
थोडं दाट टाक ना, दाट टाक ना. आणि ती बादली कडीची नाही, प्लास्टिकची बादली आणायची.
म्हणलं ते मी माया म्हणे मीच घेऊन जा आणते थांबा.
थोडं दाट टाक, असं एका ठिकाणी टाकायचं, थोडं एकसारखं पडलं पाहिजे. घे आठ पण चला, आम्ही पावडर मारून घेतो तोपर्यंत पाऊस उघडला इथं. काम नाही, काम नाही, शेतकऱ्याचं काम कधी सरलं का? पण आपण माघार घेत नाही, लढते राहो.
बरं ऐका, दोनदा इकडून घेतो
इकडं पाय शे थ्रिपचा अटॅक जास्त नाही का, झाडं डावलत नाही. तिकडं पाय गुलाब मस्त लाल दिसतो व्यवस्थित आणि चांगला डेव्हलप झाला आहे. पावसाची गरज पण आहे.
आता आपण तर थ्रिपच्या थ्रिपच्या कळ्या
पाऊस म्हणजे फक्त नुकसान होतं आहे थोडं पावसाने शेतकऱ्यांचं, पण पाऊस पण गरजेचा आहे, पर्याय नाही ना. आता थो थोडा जास्त पडला आहे, त्याला पर्याय नाही काही, कारण निसर्ग आपल्या हातामध्ये नाही.
पण आपण इथं थ्रिपच्या कळ्या कसं मोड
आपल्या हातात एकाच एका लढाई करायची.
काय,
लढाई म्हणजे लढत राहायचं, हाच प्र प्रयत्न आपला सगळ्यांचा आहे. चला ठीक आहे, आपण जास्त बोलतोय, काम होणं महत्त्वाचं आहे.
पण आपण तर थ्रिपच्या कळ्या मोडल्या, मग कसं काय थ्रिप्स आता?
हा, तरी पण थ्रिप्स आहे. थ्रिप्स असा रोग आहे का एका स्प्रेमध्ये जात नाही तो, त्याला अनेक स्प्रे घ्यावा लागतात. चल घे काम आटपून पटापट, एकसारखं टाक, परत परत सांगायला लावू नको.
हा हो हा नाही.
हां, मिक्स करीत चाल व्यवस्थित ठेव. चला तुम्ही तुमचे कामं करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आमची साधी भोळी शेती आणि आमचे साधे सोपे कामं. ज्याच्याकडे शेती आहे त्याला या कामाचं महत्त्व नाही, पण ज्यांच्याकडे शेती नाही त्यांनी पण आमची शेती कशी आहे, चांगली आहे का वाईट आहे, आम्ही कामं चुकीचे करतो बरोबर करतो, हे पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.
चला मिस्टरांनी सांगितले त्याप्रमाणे आपलं आपलं काम चाललंय. तर अशा प्रकारे आता माझं चाललंय खाणं टाकायचं काम आणि त्यांचं पण चाललंय तिकडं पावडर मारायचं काम. तर दोन्ही कामं महत्त्वाचे आणि वातावरण पण छान आहे, त्याच्यामुळं काम करायला एकदम मस्त हुरूप आलेला आहे. आणि बघा मस्त असं गुलाबाचं फुल आलंय झाडाला. तुला तुकडा खुडून घेऊ जेवढा निघेल तेवढा. किती सुंदर बर्ड आहे बघा.
तर हे खाणं टाकायचं मला अजिबात कंटाळा येत नाही, कारण की हे काही हाताला लटकत वगैरे नाही ना, त्यामुळं मोकळं मोकळं मस्त टाकायला. बघा मस्त असं दाणेदार खाणं आहे, त्याच्यामुळे अजिबात लटकत नाही. फक्त प्रत्येक झाडापाशी पडलं पाहिजे, पातळ पातळ का ना. आणि जागजागी ना धने टोकले टोचले होते आम्ही. बघा कोथिंबीर दिसते तुम्हाला मस्त. आता संध्याकाळी घेऊन जाईल ताजी ताजी भाजीला. मळ्यात राहायचा ना एक लय मोठा फायदा असतो. समजा आपल्याला वाटलं ना का कोथिंबीर नाही आहे तर आपण धने टोचू शकतो. मेथीची भाजी थोड्याशा मेथी टाकली का आपल्याला मेथीची भाजी होऊ शकते, आपल्याला पालक होऊ शकते, आपल्याला कांद्याची पात, आपल्याला जी असती पाथऱ्याची भाजी, माठाची भाजी, शेपूची भाजी, अशा बऱ्याच काही भाज्या आम्ही करीत राहतो मधून मधून. म्हणजे अक्काला पण आमच्या अक्का म्हणजे सासूबाईंना बी विकायला काम येतं आणि आम्हाला घरात पण होऊन जातं. तर चला आता मोबाईल धरून काय मला खाणं टाकता येणार नाही, कारण हे बघा ह्या पुऱ्या वावराला खाणं टाकायचं आहे, तिकडं पण आणि खाली तिकडं मिस्टर पावडर मारताय तिकडं पण टाकायचं आहे. तर मला चार गोण्या संपवायच्या अर्धाल्या. तर चला नंतर व्हिडिओमध्ये भेटते मी तुम्हाला, तोपर्यंत मी खाणं टाकून घेते. तर आता मी ही गोणी सगळी याच्यामध्ये जराशी वतून घेते, कारण माझं खाणं संपलं आहे. तर म्हटलं चला आता ही वतून घेऊ, थोडं राहिले आता. आणि अंदाजाने गोण्यांमध्ये मिस्टरांनी काढून ठेवलं आहे, कारण की त्यांनी मला जेवढी गोणी जेवढ्या वावराला सांगितली मी तेवढीच बरोबर टाकलेली आहे. म्हणजे उरायला पण नको नाही, नाही उरलं तरी चालेल पण जास्त नको व्हायला आणि कमी नको पडायला, अशा प्रकारे करायला लागतं ते खाण्यात. तर माझं आता वरचे हे दोन्ही खांड झाले खाणं टाकून, आता मी खाली चालले खाणं टाकायला. तिकडं गणपत भाऊ आणि मिस्टर पावडर मारते. पाऊस थोडा बुरबुर आलाय पण पावडर काय मारूनच घेऊ राहिले, कारण परत जोरात जर पाऊस आला ना तो बारीक पाऊस परवडतो पण जोरात पाऊस नाही परवडत. तर यांचं चालू आहे आता पावडर मारायचं काम इथं, कारण रोग येत असतो गुलाबावर, काही ना काही आळी होत असते, बऱ्याच काही गोष्टी, त्यामुळं पावडरची गरज आहे खूप. आणि प्रेशरने मारते त्याच्यामुळं फास्ट. आता व एवढे चार खांड खालचे झाले, आता ते वरती पावडर मारतील आणि मी तिकडं खाली खाणं टाकायला जाईल. चला माझी बादली आणते, गोणी आणते, ठेवेले तिथं. अजून गवत पडलं उचलायचं. काय मग पावसात मजा वाटते का? हा पावसात मजा वाटते? आमच्या गणपत भाऊला पावसात मजा वाटू राहिली. बारीक बुरकत आहे पण मग वल्ल होतं, काही नाही पानावर, काही नाही टेन्शन.
चला, त्यांचे कामं चालू आहे, आपलेच कामं चालू राहू द्या. माझी खाण्याची बादली. चला आता मी खालच्या वावरात चालले खाणं टाकायला. आणि चिखल एवढा आहे ना पावसाने का चालता ना बघा, बुट सगळे असे पचा पचा चिखलाने झालेले आणि पाय बी सगळा आत अटकतोय. तर मळ्यात आलं ना तर चिखलाचा विचार करायला लागत नाही. साडी भरती, कपडे भरत्या, पाय तर असे बेकार होऊन जात्या भेगांना, भेगा पडत्या चिखलाच्या. तर पाच मिनिटं मी बसते, पाणी पिते. तर ना मिस्टरन ते पावडर मारत होते, तर पावडर संपत आली होती ना, तर मी पावडर कालवायला आले होते. थोडी राहिली होती, त्याच्यामुळं मग ती कालवायची होती आणि टाकी पण कानी करायची होती, तर मी इकडं आली होती आता. तर पावडर संपत आली होती ना, मग त्याची जी पावडरची क्षार असते ना ते खाली तर बुडाला लटकलेले राहतात, त्याच्यामुळे मला मिस्टर बोलले तू कंटिन्यू पावडर हलव थोड्या वेळ आणि मग खाणं टाकायला जाय. तर मी बांबूने इथं पावडर हलवू राहिले आणि मशीनचा थोडा जोरात आवाज होता, त्यामुळे मी आवाज बंद केला आहे आणि वॉइसवर बोलते. तर अशा प्रकारे माझं आता पावडर हलवायचं काम चालू आहे, बघू शकता. याच्यात पण प्रेशरने गेली पाहिजे लवकर, त्यामुळं ते पण हलवलं. आणि इथं ना एक छोटंसं पेरूचं झाड आहे, मी तुम्हाला दाखवते. त्याला इतके दाट पेरू लागलेले, पण ते पेरू काही कामाचे नाही. त्याला ना खायला जर गेले ना असे तुरट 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 लागत्या. तर चला तुम्हाला मी दाखवते आमच्या पावडरच्या मशीनजवळ एक छोटंसं पेरूचं झाड आहे. तर बघा इथे एक पेरूचं झाड आहे आणि पेरू खूप दाट लागले याला, पण त्याला आहे ना अशी आ आळही नाही म्हणता येणार, पण ते ना चव नाही त्या पेरूना, नाही तर भरपूर असे पेरू आहे पावसाळ्यामध्ये मस्त. आणि मी तरी एक तोडला, मला नाही राहवलं, मी एक तोडला आणि अर्धा पेरू खाल्ला, पण थोडासा तुरट लागला, तर त्याच्यामुळे मला ते पेरू खूप आवडतं खा. तर आता दुपारचे तीन वाजले, सकाळी अकरा वाजता आले होते खाणं टाकायला, पण अजून पुरं झालं नाही, अजून एक खाण राहिले टाकायचं. आणि मिस्टर गेले आता घरी, चिप्सचे बॉक्स नेऊन द्यायचे तर तिकडे गेले आणि त्यांनी पूर्ण वावराला पावडर मारली, त्याच्यामुळे त्यांना पण म्हणू शकत नाही का तुम्ही खाणं टाका, जेवढं होईल तेवढं तोपर्यंत मी टाकतेच. पण मग पाच मिनटं बसते पण आणि मला थोडं बोलायचं पण आहे. तर तुम्ही सगळ्यांनी मला चांगला सपोर्ट केला, माझे व्हिडिओ बघता, माझ्या व्हिडिओला म्हणजे सबस्क्रायबर पण चांगल्या प्रकारे वाढलेले, तर हजारच्या पुढे माझे सबस्क्रायबर पण गेले. आणि मी जो विचार केला होता का व्हिडिओ बनवायचे, तर माझे व्हिडिओ पण चांगले चालू राहिले. तर ठीक आहे, आता काही वगैरे लाईक वगैरे जास्त येत नाही व्हिडिओला, कसं प्रत्येकाला चांगलं पाहिजे सवय असते काही गोष्टीची, पण मी जे आहे ते काम तुमच्यापर्यंत सगळं दिवसभराचं रुटीन शेअर करते, जे जेवढं शक्य होईल तेवढं वावरातलं श शेअर करते. आता पा पाऊस पडतोय, चिखल आहे इथं, मोबाईल कुठं ठेवू मी, व्हिडिओ कशी काय काढू, तरी पण मी सगळं काढायचा प्रयत्न मनापासून करते आणि मला आवड आहे व्हिडिओ काढायची, तुमच्यापर्यंत मला पोच म्हणजे व्हिडिओ माझे पोचवायची. तर कसं असतं, मी आता बरेच लोकांचे व्हिडिओ बघितलेले, काही ताई खूप छान छान घरचं रुटीन दाखवत्या, सगळ्या काही गोष्टी शेअर करत्या घरातल्या कामाचं. पण आता एवढं वावरामध्ये पण शेतकऱ्यांचे पण मी भरपूर व्हिडिओ पाहिले, तर कामं करून आणि एडिटिंग करणं, व्हिडिओ बनवणं खूप मुश्किल आणि खूप कठीण असतं. तरी पण मी वेळातून वेळ काढून तुमच्यासाठी मी सगळे व्हिडिओ व्यवस्थित बनवते. तर काही चूक भूल असेल तर माफी असावी आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करा, शेअर करा. कारण सबस्क्रायबर तर झाले माझे, पण वॉच टाईम जो आहे ना तो थोडा बाकी राहिला आहे, पण तोच थोडा पण अजून तो कंप्लीट होऊ नाही राहिला. ज्या टायमाला माझा वॉच टाईम कंप्लीट होईल त्या टायमाला मी काहीतरी म्हणजे व्हिडिओचं काहीतरी मला सार्थक होईल. पण माझा वॉच टाईम थोडा कमी आहे वाढायचा. आता जास्तीत जास्त माझे व्हिडिओ बघत जा, माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सर्वांनी असंच मला सपोर्ट राहून द्या. तुमची किती केलं तर मी शेतकरी तुमची बहीण, काही ताई सगळ्या सगळ्यांना ताईंना सांगते. तर बघा आता चांगल्या प्रकारे मस्त खाणं टाकून गुलाब एकदम छान झाले. थोड्या दिवसांनी हा गुलाबाचा पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत मस्त येईल. तर इतकं म्हणजे आनंद वाटतो असं वावरामध्ये पावसाच्या ज्या टायमाला वातावरण तर काम करायला खूप प्रोत्साहन, आनंद एकदम छान वाटतं, सांगू शकत नाही शब्दामध्ये. तर कंटाळा पण येत नाही अजिबात आणि म्हणजे असं वाटत नाही का आता काम केले थकवा आला, अजिबात वाटत नाही. कारण एक म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पण माझे व्हिडिओ दिसतात आणि मला पण कामात आनंद वाटतो. सगळ्या ताईंना आमचे वावरं, सगळं घर सगळं दिसतं. तर आता थोड्या दिवसांनी फुलं बघा असे मस्तपैकी मोठे होतील, मग फुलं खुडायची रुटीन सगळी तुमच्यापर्यंत मी शेअर करत जाईल. तर जास्ती ताई जास्ती ताईंनी मला सपोर्ट करा ना, असेच भरभरून प्रेम द्या. तर चला आता मी इतकं बोलले, तर आता थोडंसं खाणं राहिलं आहे, अर्धी भाजी टाकायचं एवढं मी टाकून घेते आणि मी आता घरी जाणार आहे थोड्या वेळाने, कारण भक्ती पण घरी वाट बघत असते आणि आता भूक पण लागलेली आहे. तर चला घरी जाते मी आता, बाय बाय. तर मी आता मळ्यातून आले, खाणं वगैरे सगळं टाकून झालंय आणि घरी आले आणि त्याचं मी लागले आता स्वयं.
तर चला आता मी केली आहे फुलवरची भाजी, कढी आणि पोळ्या करायच्या आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. आमच्या अक्का लसूण सोलत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. आता मी इथेच व्हिडिओची एंड करते. परत भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.